आगामी निवडणुकीत कार्यकर्त्यांना मान सन्मान मिळत असेल तर युती करून निवडणुकीला सामोरे जाऊ, अन्यथा स्वतंत्र निवडणूक लढवण्याची तयारी असल्याचं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी सांगितलंय. ते सोलापुरात पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देत होते, त्यावेळी त्यांनी हे वक्तव्य केलंय.
रोहित पवार हे बुधवारी सोलापूर दौऱ्यावर होते. दरम्यान त्यांनी पक्ष कार्यालयात पक्ष पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. आगामी निवडणुकीसंदर्भात पत्रकारांना त्यांनी मार्गदर्शन केले. पदाधिकाऱ्यांचे त्यांनी म्हणणे ऐकून घेत त्यांना सूचना केल्या. सकाळी नऊला सुरू झालेली बैठक जवळपास दीड तास चालली. मागील निवडणुकीचा आढावा यावेळी घेण्यात आला. कोणत्या प्रमाणात पक्ष पदाधिकारी स्ट्रॉंग आहेत त्याची माहिती देण्यात आली. बैठकीनंतर दुपारी पवार यांनी स्वतः महेश कोठे यांच्या घरी जाऊन त्यांचे चिरंजीव माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांची भेट घेतली. पक्षात सक्रिय राहण्याची सूचना त्यांनी कोठे यांना केली. त्यानंतर अक्कलकोट रोडवरील सेंट्रल टेक्स्टाईल कारखान्याला भेट देऊन पाहणी केली. त्यानंतर पत्रकारांशी ते बोलत होते. यावेळी पालिका आणि जिल्हा परिषद आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्वतंत्र निवडणूक लढवण्याची तयारी कार्यकर्त्यांनी ठेवावी अशा सूचना केल्या.
विषय कसा असतो, आमदारकी खासदारकी हे सेंट्रल लेवलला ठरवली जाते आणि जर महानगरपालिका जिल्हा परिषद जर आपल्याला ठरवायचं असेल तर आपल्याला त्या त्या जिल्ह्याचे नाही तर शहराच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घ्यावं लागतं. आता इथे आमची अपेक्षा एवढीच आहे की काँग्रेस आणि शिवसेना आणि आम्ही यांनी एकत्रित बसून योग्य न्याय प्रत्येक कार्यकर्त्याला कसा देता येईल यासाठी प्रयत्न करावेत. सगळ्यांना न्याय देता येणार नाही हे आम्ही समजू शकतो, पण तो आदर मान सन्मान म्हणजे कुठेतरी चाळीस जागा, पस्तीस जागा, पंचेचाळीस जागा या कशा मित्र पक्षाला मिळतील याच्यासाठी सुद्धा कुठेतरी त्यांनी पुढाकार घेण्याची जरूरत आहे. आणि जर तशा पद्धतीचा पुढाकार लोकल लेवलला नाही झाला तर मग सोलापूरच्या बाबतीत बोलायचं झालं तर मग पवार साहेब आणि जयंत पाटील साहेबांनी ठरवलं आणि या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं तर मग मान सन्मान नसेल मिळत तर एकटं सुद्धा हे सर्व पदाधिकारी लढू शकतील अशी ताकद या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये आहे.